नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्यासमोर सरासरीचा एक प्रश्न आहे. मुलांनो, प्रश्न असा आहे, सचिनने 3 डावात अनुक्रमे 102, 14 व 56 धावा केल्या आहेत, तर त्याने चौथ्या डावात किती धावा कराव्यात म्हणजे त्याच्या 4 डावांची सरासरी 47.5 होईल. मुलांनो, आपल्याला सरासरीचा फॉर्म्युला माहिती आहे, दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. या ठिकाणी त्यानं धावा केलेल्या आहेत, तो काही डाव खेळलेला आहे, तर फॉर्म्युला असा तयार होईल, सरासरी बरोबर दिलेल्या सर्व डावांच्या धावांची बेरीज भागिले एकूण डाव. मग अशा वेळेस काय करायचं आपल्याला मुलांनो, त्याने चौथा डाव खेळल्यामुळं त्याची सरासरी किती झालेली आहे, 47.5. अगोदर त्यांनी आपल्याला 3 डावातील धावा दिलेल्या आहेत, तर मुलांनो काय करायचं मग, जे त्याचे एकूण डाव दिलेले आहेत 4, त्याला त्यांच्या सरासरीने आपल्याला गुणायचं, म्हणजे 47.5. ओके, एकूण डाव किती आहे 4 गुणिले त्याची सरासरी किती 47.5. मग गुणाकार करून घेऊ, 4 पंचे 20, हातच्याले 2, 4 7 28 आणि 2 मुलांनो 30, हातच्याले 3, 4 चौक 16, 16 आणि 3 किती झाले 19, आणि दशांश चिन्ह एका घरावर म्हणजे 190.0, म्हणजे त्याने 190 धावा 4 डावांमध्ये केल्यात. मुलांनो किती डावामध्ये केल्यात, 4 डावामध्ये, बरोबर. मग आता काय करायचं आपल्याला, ह्या 4 डावांच्या ज्या धावा 190 आलेल्या आहेत त्याच्यातून हे जे ते 3 डाव खेळला होता 102, 14 आणि 56, या 3 डावांच्या धावांची बेरीज आपण करून घेऊ मुलांनो. म्हणजे 102 अधिक 14 आणि अधिक 56 यांची बेरीज करू. 6 आणि 4 10 आणि 2 12, हातचाला 1, 5 आणि 1 6 आणि 1 होतात 7 आणि एकाला 1, अशा त्या 3 डावांच्या ज्या धावा आहेत मुलांनो त्या आपल्याला 172 आहेत. आणि ह्या किती डावांच्या धावा आहेत, 4 डावांच्या. मग 4 डावांच्या धावा 190 मायनस 3 डावांच्या धावा 172 यांची वजाबाकी आपण करून घेऊ. 190 मधून जर 172 गेले मुलांनो तर त्या ठिकाणी किती होतात 18. म्हणजे याचा अर्थ असा झाला मुलांनो की त्याने चौथ्या डावामध्ये किती धावा केलेल्या आहेत, 18 धावा केलेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला हा प्रश्न काय करायचा आहे, सोडवायचा आहे. चौथ्या डावात 18 धावा कराव्या लागतील. समजलं सर्वांना? अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे.